सोन्याची नाणी स्वस्तात देण्याच्या बहाण्याने फसवणूक करणाऱ्या टोळीला नागपूर पोलिसांनी बेड्या ठोकल्यात. वेगळी शक्कल लढवून हे ठकसेन लाखोंचा गंडा घालून पळ काढायचे. काय होती त्यांची शक्कल, कसे आले ते पोलिसांच्या जाळ्यात, पाहुयात याविषयीचा सविस्तर रिपोर्ट.
नागपूरच्या पोलिसांनी जप्त केलं मोबाईल, रोकड आणि लाखोंचं सोनं. या सोन्याची चकाकी पाहून तुमचे डोळे दिपलेच असतील. इडली सांबर विकून उदरनिर्वाह करणाऱ्या राजू वर्माचे सुद्धा डोळे दिपले होते. त्यांना अखेर चकाकतं ते सर्व सोनं नसतं या म्हणीचा प्रत्यय आला. कारण सोन्याच्या या नाण्याचं प्रलोभन दाखवत ठकसेनांनी त्यांना तब्बल 1.5 लाखाला गंडा घातलाय.
अज्ञात आरोपींनी ते सोन्याचे नाणे जे आहेत ते विकायचे आहेत असं सांगितलं. त्यांना सांगितलं की 1.5 लाख रुपयेमध्ये जवळपास अर्धा किलो सोन्याची नाणी देतो म्हणून. त्यावरून आरोपींनी जे चेक केलेले नाणे सोन्याचे असल्याची खात्री झाल्याने त्यांनी 1.5 लाख रुपयाची जमवाजमव करून आरोपींकडून ती सोन्याची नाणी घेण्याचं ठरवलं. आरोपींनी त्यांच्या प्लॅनप्रमाणे फिर्यादीला गार्डलाईन रेल्वे पटरीच्या शेजारी बोलवलं व त्या ठिकाणी डुप्लिकेट बनावट पितळी सोन्याची नाणी दिली, सोन्याची आहेत म्हणून, व फिर्यादीकडून 1.5 लाख रुपये रक्कम घेऊन गेले होते. त्यानंतर ती जी नाणी आरोपींनी फिर्यादीला दिली होती ती नाणी आरोपींनी खात्री केली सोन्याची आहेत का, तेव्हा फिर्यादीला कळालं की ती नाणी जी आहेत ती डुप्लिकेट असून पितळाची आहेत.
ठकसेन दररोज राजू यांच्या दुकानावर नाश्ता करण्यासाठी यायचा. त्यातून त्यांच्यात ओळख झाली. त्या ओळखीचा फायदा घेत ठकसेनांनी त्यांच्याकडून 1.5 लाख उकळले. या ठकसेनांची शक्कल नेमकी काय होती हे पाहूयात. एखाद्याचा विश्वास संपादन करून घराच्या बांधकामासाठी खोदकाम करताना सोन्याचे नाणे असलेला हंडा सापडल्याची बतावणी करायचे. अवघ्या 1.5 लाखात सोन्याची सर्व नाणी विकल्याचं प्रलोभन द्यायचे. खात्री करण्यासाठी 2 ते 3 सोन्याची नाणी ते ज्याची फसवणूक करायची आहे त्याला द्यायचे. सोनाराकडे जाऊन तो व्यक्ती त्या सोन्याची खरी नाणी असल्याची खात्री करायचा आणि त्यानंतर पैसे द्यायला तयार व्हायचा. त्यानुसार ठरलेल्या ठिकाणी 1.5 लाख रुपये घेऊन तथाकथित हंड्यात सापडलेली नाणी द्यायचे. नंतर दिलेली ही नाणी खोटी असायची, त्यामुळे पैसे घेऊन ते पळ काढायचे. स्वस्तात मिळणाऱ्या सोन्याच्या नाण्यांच्या लोभापायी वर्मा यांनी कसेबसे 1.5 लाख रुपये जमवले. त्या 1.5 लाखाच्या बदल्यात मिळवलेल्या नाण्यांविषयी वर्माच्या संशयाची पाल चुकचुकली. ही नाणी सोन्याची नसून पितळेची असल्याचं सोनारानं सांगताच त्यांच्या पायाखालची वाळूच सरकली. त्यांनी तत्काळ पोलीस ठाणे गाठत तक्रार नोंदवली.
पोलीस स्टेशनला येऊन त्यांनी रिपोर्ट दिला. त्यावरून आम्ही घटनास्थळाची पाहणी वगैरे करून गुन्हा दाखल केला. आरोपीचं वर्णन वगैरे प्राप्त करण्यासाठी तांत्रिक तपास केला. फिर्यादीकडून प्राप्त माहितीच्या अनुषंगाने आरोपींचा शोध सुरू केला असता आरोपी निष्पन्न करून आरोपींना बडनेरा नवी वस्ती येथून ताब्यात घेण्यात आलेला आहे. सदर प्रकरणी आरोपी दादाराव पवार, ईश्वर पवार व राहुल पवार असे 3 आरोपींना अटक करण्यात आलेले आहे. त्यांच्याकडून रोख रक्कम 1,05,000 रुपये जप्त करण्यात आलेले आहे. तसेच आरोपींनी गुन्हे करण्यासाठी जे मोबाईल वापरले होते ते मोबाईल जप्त करण्यात आलेले आहेत. आरोपींचा 11 तारखेपर्यंत PCR आहे. पुढील तपास चालू आहे.
या प्रलोभनाला बळी पडून किती जणांची फसवणूक झाली, टोळीत आणखी किती ठकसेन आहेत याचा शोध पोलीस घेत आहेत. याआधीही ही ट्रिक वापरत अनेकदा फसवणुकीच्या घटना समोर आल्या आहेत. आड बाजूला नेऊन मारहाणीच्या आणि जीवघेणे हल्ल्याच्याही घटना कानावर येतात. त्यामुळे अशा कोणत्याही प्रलोभनांना बळी पडू नये. अशी प्रलोभनं कोणी देत असेल तर तत्काळ पोलिसांना कळवावे, तर ठकसेनांचं सावध ठरण्यापासून तुमच्यासह अनेक जण वाचतील. नागपूरहून मंगेश मोहितेसह रशीद इनामदार, pudhari news.